वोट चोरी मुद्दा आहे, एक 47 लाख नावं बिहारच्या मतदार याद्यातनं डिलीट झालेले आहे, पण जनतेमध्ये शेवटच्या क्षणी, शेवटच्या 2-3 आठवड्यामध्ये जेव्हा मी फिरत होतो तो कुठेच दिसत नव्हता. ऑक्टोबर महिन्यामध्ये मी जेव्हा गेलो होतो, मी तुम्हाला सांगितलं त्यावेळी काँग्रेस राजदच्या फेवरची निवडणूक होती आणि नितीश कुमारांबद्दल अफवा पसरलेल्या होत्या, भारतीय जनता पार्टीच्या सम्राट चौधरीवर खुनाचे आरोप झालेले, ते बॅकफुटवर होते आणि असं वाटत होतं की महागठबंधनच्या 150 सीट्स येतील वोट. आणि हे नॅरेटिव्ह बनलेलं होतं राहुल गांधी आणि तेजस्वी यादव यांच्या वोट अधिकार यात्रेमुळे. एक 20 जिल्ह्यातनं ती यात्रा गेलेली आणि ते नॅरेटिव्ह त्यांनी बनवलं. हे नॅरेटिव्ह सस्टेन करणं काम असतं ग्राउंड लेवलचं, ग्राउंड लेवलच्या मेकॅनिझमचं. पण राजदमध्ये आणि काँग्रेसमध्ये हे मेकॅनिझमच पूर्णपणे कोलॅप्स झालेलं दिसलं आहे. कारण तिकीट वाटपामध्ये इतका घोळ झालेला, शेवटच्या क्षणापर्यंत तुम्ही तिकिटं देताय, इथे लालू यादव फॉर्म बी देतात आहे, तिथे तेजस्वी यादव फॉर्म परत घेतात आहे लोकांना सांगून. काँग्रेसमध्ये कुणालाच माहिती नाही की कोणाला तिकीट, सिटिंग MLA जो 20-20 25-25 हजाराने जिंकलेला त्याच्या तिकीटं कापल्या गेलेल्या आहेत आणि जो मागच्या वेळी बाजूच्या सीटमधनं हरला त्याला तिकीटं दिले गेलेलं आहे. हा सगळा गोंधळ होता. या सगळ्या गोंधळामध्ये एक चुकीचा मेसेज गेलेलाच, पण वोट चोरीचा जो नॅरेटिव्ह होता तो तुम्हाला सस्टेन करायला लागतो, तो तुम्हाला कुठेच दिसला नाही ना. तुम्हाला राहुल गांधींच्या स्पीचेसमध्ये दिसायचं, पण तेजस्वी यादव अनएम्प्लॉयमेंटवर बोलत होते, रोजगार देऊ, पैसे देऊ यावर बोलत होते. तुम्हाला एक स्ट्रॅटर्जिक कॅम्पेन चालवायला लागतं आणि या निवडणुकीत आपल्याला क्लिअरली दिसलं की ते स्ट्रॅटर्जिक कॅम्पेन कुठेच चाललेलं नाही, कुठल्याच प्रकारचा ताळमेळ नव्हता.